रक्षणासाठी प्रार्थना. स्तोत्र एक्क्याण्णव. स्तोत्र वाचताना तसे घडत आहे असे समजा. परमेश्वर आपला रक्षणकर्ता. जो कोण आपल्या सुरक्षिततेसाठी परमेश्वराकडे जातो तो सर्व समर्थ परमेश्वराच्या संरक्षणाखाली राहतो. तो सर्वसमर्थाला म्हणू शकेल, तो माझा आश्रय व रक्षणकर्ता आहे. तू माझा परमेश्वर आहेस, तुझ्यावर मी विश्वास ठेवतो. अनपेक्षित धोक्यापासून तो तुझे रक्षण करीत आणि पापघातक रोगापासून तुझा बचाव करेल. तो तुला त्याच्या कृपाक्षेत्राखाली घेईल आणि तू सुरक्षित असशील. त्याचे सत्य तुझं सांभाळ व तुझे रक्षण करेल. रात्री किंवा दिवसा तुझ्यावर हल्ला होण्याची भीती नाही. काळोखात येणारा प्लेग रोगाचे किंवा दिवसातील दुष्टपणा तुला नष्ट करू शकणार नाही. हजारो लोक तुझ्या बाजूला मरून पडलेले असतील, दहा हजार असू देत, परंतु तुला काहीच इजा होणार नाही. दुर्जनाच्या प्राप्त होणारी शिक्षा कशी असते ती तुझ्या दृष्टीस पडेल. तू तुझ्या परमेश्वराच्या तुझ्या रक्षणकर्ता मानले आहेस आणि म्हणून तुझ्यावर कुणाचेच संकट कोसळणार नाही. कुणाचेच अरिष्ट तुझ्या घरापाशी फिरणार नाही. तू कुठेही गेला असता तुझे सतत रक्षण करण्यासाठी परमेश्वर तुला देवदूताच्या हवाली करील. घोड्याला ठेच लागून तुला दुख दुखापत होऊ नये म्हणून दिव्यदूत तुला आपल्या हातावर झेलून धरतील. तू ख्रिस्त सिंहांना आणि विषारी नागांना तुझ्या पायाने तोडशील. परमेश्वर म्हणतो, माझ्यावर जे प्रेम करतात त्याचे मी तारण करीन आणि मला जे स्वामी म्हणून स्वीकारतील त्यांना मी सुरक्षित ठेवीन.
ते तेव्हा मला पुकारतील तेव्हा मी धावत जाईन. संकटमयी मी त्यांच्या जवळ राहीन. मी त्यांना मुक्त करीन आणि त्यांची प्रतिष्ठा देईन. मी त्यांना दीर्घ आयुष्य देऊन त्यांचे तारण करीन. हे प्रभू येशू, माझ्या तारणकर्ता आणि माझ्या स्वामी, मला माझ्या आप्तेष्टांना आणि माझ्या सर्वस्वाला तुझ्या पवित्र रक्ताने स्वच्छ कर. आमचे रक्षण कर आणि तुझ्या सर्वकालिक प्रेमाचा आमच्या वर्षाव कर. प्रभू ख्रिस येशू ख्रिस्ताच्या नावाने आणि परमेश्वर पिताच्या गौरवासाठी कलवारी डोंगरावर सांडलेल्या येशूच्या पवित्र रक्ताद्वारे मी माझ्यासाठी, माझ्या आप्तासाठी, माझ्या मित्रासाठी, ह्या खोलीतील घरातील सर्वांच्या रक्षणासाठी याचना करतो. येशूच्या आणि त्याच्या पवित्र रक्ताच्या नावाने हवेतील, पृथ्वीवरील, पाण्यामधील, भूगर्भामधील आणि अंतराळातील सर्व दुष्ट शक्तींना मी बंधन घालीन. येशूच्या पवित्र रक्ताने मी ह्या खोलीला, घराला सील बंद करतो, म्हणजे बाहेरील दुष्ट शक्ती आत येऊ येऊ शकणार नाही व मानसिक परिणाम होणार नाही. मी तुझ्या आभारी आहे. हे प्रभू येशू, तुझी स्तुती करतो. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.